या नवीन वर्षात बऱ्याच जणांनी बरेच संकल्प केले असतील, तर मी सुद्धा एक संकल्प केलाय, छोटासाच आहे पण म्हटलं तर खूप मोठा आहे. तो म्हणजे स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचा, स्वतःला बदलवण्याचा, स्वतःला आज जिथे आहे तिथून पुढे कुठेतरी अजून चांगल्या स्थानावर बघण्याचा. तर मी हे फक्त पैसा, मान मरातब किंवा इन्कम सोर्सेस याबद्दल बोलत नाहीये किंवा प्रसिद्धीबद्दल सुद्धा बोलत नाहीये. आपल्या स्वतःच्याच मनात स्वतःची एक इमेज असते आणि आपल्या स्वतःला माहीत असतं आपली लायकी काय आहे. आणि जेव्हा आपण त्याच्याही पुढे जाऊन काहीतरी प्रयत्न करून साध्य करतो ना, तर ते स्वतःला जे प्राऊडवालं फिलिंग येतं ते म्हणजे सेल्फ इम्प्रूव्हमेंट. आणि सेल्फ इम्प्रूव्हमेंटमध्ये अक्षरशः मी म्हणेन की मरेपर्यंत आपण स्वतःला सिद्ध करत असतो. अगदी स्वतःसमोर, लोकांसमोर तर सोडूनच द्या, पण स्वतःसमोर सुद्धा आपण किती कॉन्फिडंट असतो, आपण स्वतःशी काय बोलतो, आपण स्वतःसोबत स्वतःबद्दल काय बोलतो हे सुद्धा आपण कधी विचार करत नाही. आणि त्यासाठीच मी ठरवलंय की इम्प्रूव्हमेंट जे आहे ते करण्यासाठी काय प्रयत्न करता येतील ते करत राहायचे. आणि त्या दृष्टीने मी जे काय काय प्रयत्न करते, जे काही नवीन वाचते, ते सगळं मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर सेल्फ इमेज किंवा Self talk हे जे आहे ते खूप महत्त्वाचं असतं. तर ते एक सोपं उदाहरण सांगेन मी. बऱ्याच जणींच्या तोंडून मी असं नेहमी ऐकते की मी फारच आळशी आहे किंवा माझं वजन कमीच होत नाही किंवा मी सकाळी लवकर उठूच शकत नाही किंवा हे काम मला जमतच नाही. म्हणजे त्यांनी स्वतःच्या मनाशी ते कुठेतरी ठरवलेलंच असतं आणि ते एक सेल्फ बिलिफिंग लिमिट जो असतो त्यांचा, सेल्फ बिलीफ जो असतो की हे मला जमणार नाही, हे मी कधीच करू शकत नाही, मग मी जास्त पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही, मी जॉब करू शकत नाही, मी कॉन्फिडेंटली लोकांसमोर बोलू शकत नाही. मग असं प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काहीतरी असं असतं की जे त्यांना असं वाटतं की ते करू शकत नाहीत. आणि मला असं वाटतं की हे जे आहे हे जर आपण बदललं तर आपलं आयुष्य जे आहे ते समृद्ध होण्यासाठी, सकारात्मक होण्यासाठी, कॉन्फिडंट होण्यासाठी खूप मदत होईल. आणि ते कसं करायचं या संबंधित काही नऊ छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे स्नेहल आणि आपल्या या Snehalchi Duniya या चॅनलवर मी असेच वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. मोटिवेटिंग व्हिडिओज असतात, त्यानंतर वेट लॉस टिप्स असतात, skin care, hair care tips असतात, काही फॅशन टिप्स असतात, काही छोटे छोटे व्लॉग्स असतात. तर जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असेच वेगवेगळे इंटरेस्टिंग आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणणारे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. अलीकडेच शॅड हॅमस्टर या इंग्रजी लेखकांचं एक पुस्तक वाचनात आलं. त्याचं नाव आहे What to Say When You Talk to Yourself. तर या पुस्तकामध्ये त्यांनी पाच लेवल सांगितलेले आहेत आणि या पाच लेवल जे आहेत त्यानुसारच आपण स्वतःसोबत कसे बोलतो, काय वागतो, स्वतःशी काय बोलतो, त्यानुसार आपली लेवल कोणती आहे ही आपण ओळखू शकतो. तर त्या पाच लेवल कोणत्या आहेत? पहिली जी मोस्ट ऑफ जी काही लोक आहेत आपण, तर ते आपण जे आहोत ते पहिल्या आणि दुसऱ्या लेवलपर्यंतच असतो आणि तिसरी आणि चौथी लेवल आपल्याला गाठता आली तर आपण अगदी उत्तम आयुष्य जगू शकतो. आणि पाचवी लेवल जी आहे ती अगदी सर्वोत्तम अत्युच्च पातळी आहे असं मी म्हणेन. तर ह्या लेवल नक्की कोणत्या आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. पहिली जी लेवल आहे लेवल वन, तर या लेवल वन मध्ये काय सांगितलं की निगेटिव्ह ऍक्सेप्टन्स, म्हणजे आपण सतत स्वतःबद्दल कुरबुरी करत असतो, सतत स्वतःबद्दल वाईट साईड बोलत असतो आणि आपल्यामधले जे काही दोष, उणीवा जे आपणच ठरवले आहेत की हे मला जमणार नाही, ते आपण कुठेतरी स्वतःशी ऍक्सेप्ट केलेलं असतं. तर ही आहे लेवल वन. आणि बऱ्याच जणी बरीच जण आजकाल आपण जे आहोत ते लेवल वन वर आहोत की आपण स्वतःशीच ठरवलं की हे मला जमणार नाही, अमुक तमुक मला कधीच जमू शकत नाही आणि आपण तीच एक गोष्ट घेऊन, तोच एक विचार घेऊन जगत असतो. त्यानंतर लेवल टू जी आहे तर ती म्हणजे रेकग्निशन टू चेंज, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कळतंय पण वळत नाही अशी लेवल. तर अशी सुद्धा बरीच जण आहेत की ज्यांना कळतंय की हो मला वजन कमी करायचंय, पण त्यांच्याकडून ते होत नाही, त्यांच्याकडून व्यायाम होत नाही, त्यांच्याकडून डाएट होत नाही. बऱ्याच जणांना विद्यार्थ्यांच्या बाबतीत कळत असतं की परीक्षा जवळ येते, अभ्यास करायला हवा, पण अभ्यास करणं होत नाही. तर ही जी लेवल आहे ही दुसरी लेवल आहे. तर बरेच जण जे असतात ते हे या लेवल वन आणि टू वरच अडकून पडलेले असतात. त्यानंतर जी लेवल थ्री आहे ती म्हणजे डिसिजन टू चेंज, म्हणजे आता जी जी लोक पहिल्या दुसऱ्या लेवलवरून स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी काहीतरी धडपडताय आणि तुम्ही धडपडताय म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही बघताय, तर त्या त्या वेळेला ती लोक म्हणजे तुम्ही सगळे लेवल थ्री वर आहात की तुम्हाला बदलायचंय, तुम्ही तो डिसिजन घेतलाय, मग त्यासाठी तुम्ही नवीन वर्षात काही संकल्प करता, त्या त्या गोष्टी लिहिता, असं ठरवता की मी रोज चालायला जाईन, वजन कमी करायचं असेल तर मी जंक फूड खाणार नाही, कोल्ड ड्रिंक पिणार नाही. तर हे जे आहे ही सगळी डिसिजन्स आहेत की जी तुम्ही घेतलेली आहेत. फक्त तुम्ही ठरवलेलं आहे, एक गोल ठेवलंय, एक ध्येय ठेवलंय आणि असं असं वागायचं, हे जेव्हा तुम्ही ठरवता तेव्हा तुम्ही लेवल थ्री वर असता. त्यानंतर जी चौथी लेवल आहे ती म्हणजे पॉझिटिव्ह डिक्लेरेशन. तर पॉझिटिव्ह डिक्लेरेशनची लेवल आहे ती खूप महत्वाची आहे. ह्याच्यामध्ये तुमचं सेल्फ इमेज, तुमचं Self talk, स्वतःशी तुम्ही जो काही संवाद साधताय तो महत्वाचा आहे. उदाहरण मी तुम्हाला देईन, सोप्या उदाहरणाने सांगेन. तर समजा मी ठरवलंय की मी चालायला जाणार, मी आज गेले, उद्या गेले, परत दोन दिवस दोन दिवस तीन दिवस मला नाही जमलं, तर मग तेव्हा कुठेतरी मनाशी आळस येतो आणि आपल्याला असं वाटतं की अरे जाऊ दे, आता दोन दिवस नाही गेलेले, तिसऱ्या दिवशी नाही गेलो तरी चालू शकतं. आणि ह्या वेळेलाच तुमचा जो काही स्वसंवाद आहे तो चुकतो. तर यासाठी तुम्ही स्वतःशी काय म्हणायला हवं, मी रोज चालायला जाते. तुम्हाला कुठली मैत्रीण भेटली तर तुम्ही काय म्हणू शकता की हा मी रोज चालायला जाते, दोन दिवस नाही जमलं पण मी रोज जाते.
तर ही जी लेवल आहे ती गाठणं खूप महत्त्वाचं आहे. अजून एक सा-, सिंपल, अ, सोपं उदाहरण देईन की बऱ्याच जण असं ठरवतात की मी कोल्ड्रिंक पिणार नाही किंवा मी चहा घेणार नाही. मी स्वतःच्या बाबतीत सांगेन की मी चहा घेत नाही. तर मग, अ, असं काही जणांचं होतं की चहा घेत नाही, पण पाहुण्यांकडे गेल्यावरती मग, अ, हा ठीक आहे द्या, मी कधी कधी घेते. मग तेव्हा मग तुमच्या मनात तुमच्या सबकॉन्शियस माइंडला मेसेज काय जातो की हा ही गोष्ट कधी कधी केली तर चालू शकते. मग अशा वेळेला तुम्ही जे काही ध्येय ठरवता ते पूर्ण होत नाही. तर त्यासाठी तुम्ही जे काही ठरवणार त्यानुसारच तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला, तुमच्या अ-, अचेतन मनाला तो मेसेज दिला पाहिजे की हा मी चहा पितच नाही. मग तुम्ही कुठलीही परिस्थिती होऊ दे, काहीही होऊ दे, तुम्ही तो पिणारच नाही. असं जेव्हा तुमच्या सबकॉन्शियस माइंडला कळतं की हा ही ही व्यक्ती ही गोष्ट कधीच करणार नाही, तर तेव्हा तुम्ही लेवल फोरवर असता आणि त्यावेळेला तो मेसेज सतत तुमच्या माइंडमध्ये जाऊन तुमचं वर्तन सुद्धा तसं व्हायला मदत होते. म्हणजे तुमचं मन, तुमचा मेंदू सुद्धा तुम्हाला, अ, ती गोष्ट करण्यापासून थांबवत असतो. आणि, अ, ही जी फोर्थ लेवल आहे, मी तर म्हणेन थर्ड आणि फोर्थ लेवलपर्यंत जरी आपण पोहोचलो तरी आपण खूप काही मिळवलं असं म्हणेन आयुष्यात. आणि पाचवी आणि शेवटची जी लेवल आहे त्याच्यामध्ये ती खूप अत्युच्च पातळी आहे की युनिव्हर्सला आपण सांगतो, अ, की हे जे सगळं काही आहे ते युनिव्हर्सचं आहे आणि युनिव्हर्सचे आपण मुलं आहोत. आणि त-, अ, त्या लेवलला पोहोचणं मी म्हणते की आत्ताच्या घडीला आपल्याला शक्य नाहीये. आपण तिसऱ्या चौथ्या लेवलपर्यंत पोहोचलो तरी खूप झालं. तर आता आपण पाच लेवल बघितल्या. ह्या पाच लेवल, अ, मध्ये आपण जर पहिल्या लेवलवर असू तर दुसऱ्या लेवलवर जाण्यासाठी, दुसऱ्यावर असू आणि तिसऱ्यावर जाण्यासाठी, इन शॉर्ट आपण स्वतःला, अ, थोडंसं अपग्रेड करण्यासाठी काय करू शकतो, या छोट्या छोट्या नऊ टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे सायलेन्स Self talk. स्वतःशी आपण काय बोलतो, स्वतःबद्दल आपण काय विचार करतो, आपण हे कधी असं, अ, खोलात जाऊन कधी अ, या गोष्टीचा आपण विचार करत नाही की आपण स्वतःशी काय बोलतो. साधं साधं आहे, आपण दिवसभर स्वतःशी काही ना काहीतरी बोलतच असतो कुठलंही काम करताना. मग, अ, अगदी सोपं सोपं काही असे ना की एखादी गोष्ट कर-, करताय तुम्ही आणि तुम्ही स्वतःशीच निगेटिव्ह म्हणताय की नाही जाऊ दे तुला हे जमणारच नाही, किंवा जाऊ दे तू हा विषय सोडून दे, तू काय ते करू, करू शकत नाहीस. त्यावेळेला तुम्ही स्वतःशी निगेटिव्ह बोलत असता. आणि, अ, ही जी आहे ती पहिली लेवल आहे आणि आपण बऱ्याचदा ह्याच ठिकाणी अडकलेलो असतो. त्याच्यानंतर दुसरी जी टिप आहे, दुसरी टिप म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल दुसऱ्यांशी बोलता तेव्हा तुम्ही कसं बोलायला पाहिजे, Self talk तुमचा कसा पॉझिटिव्ह असला पाहिजे. समजा एखादी तुमची मैत्रीण आली आणि तिने तुम्हाला विचारलं की, अ, तू कशी आहेस, काय चाललंय, तर, अ, जर, अ, आपण सतत कंप्लेंट करत राहिलो की हा माझा जॉब असाच चालू आहे, अ, बॉस खूपच त्रास देतो, खूपच कामाचा लोड आहे आणि मला वेळच मिळत नाही, मी सतत आजारीच असते, म्हणजे अशा वेळेला तुम्ही दुसऱ्यांशी सुद्धा तुमचं जे काही, अ, अ, वागणं आहे किंवा तुमचं जे काही आयुष्य आहे त्याच्याबद्दल तुम्ही नकारात्मक गोष्टी सांगताय आणि ती नकारात्मकता कुठेतरी तुमच्या आयुष्यात हळूहळू हळूहळू झिरपायला लागते आणि परिस्थिती जी आहे, आहे तशीच राहते, बदलत नाही. आणि ती जर पॉझिटिव्ह करायची असेल तर दुसऱ्यांशी बोलताना सुद्धा स्वतःबद्दल नेहमी पॉझिटिव्हच बोलायला शिका. त्यानंतर Self talk म्हणजेच आत्मसंवाद जो आहे, जो आहे स्वसंवाद जो आहे तो सुधारवण्यासाठी तिसरी जी स्टेप आहे ती म्हणजे स्वतःशी बोला. आता स्वतःशी बोला म्हणजे अगदी मोठ्याने बोलू नका, पण मनातल्या मनात तुम्ही स्वतःशीच बोला की तुम्ही कधी स्वतःला विचारलंय का की तुमचं नाव घ्या अमुक तमुक, जसं मी म्हणेन की आरशात बघून तुम्ही स्वतःला विचारा की काय स्नेहल कशी आहेस, काय चाललंय आयुष्यात, काय मग कसं चाललंय, मजेत ना, काय काय घडतंय, काय काय चुका होत आहेत तुझ्याकडून. अशा वेळेला जेव्हा तुम्ही स्वतःशी बोलायला लागता ना तेव्हा तुम्ही तुमच्याच मनाकडून त्याचे उत्तरं तुम्हाला नेहमी मिळत जातात आणि नेहमी तुमच्यासोबत एक अशी व्यक्ती असते म्हणजे दुसरा मी असं आपण म्हणू शकतो की जी तुमच्या प्रत्येक प्रश्नावरती उत्तर ती देत असते. आणि मग तुम्हाला बाहेर कुठे कुठल्या मैत्रिणीला, कुठल्या मित्राला किंवा कुणालाही सल्ला मागायची गरज राहत नाही, कारण तुम्ही स्वतःशी तुम्ही जेव्हा प्रश्न विचारत असता तेव्हा तुम्हाला माहीत असतं की ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय करावं लागेल. त्यानंतर चौथी जी आहे टिप ती म्हणजे पॉझिटिव्ह सेल्फ अफर्मेशन्स लिहा. पॉझिटिव्ह सेल्फ अफर्मेशन्स जेव्हा तुम्ही लिहिता तर तेव्हा ती नेहमी चालू वर्तमान काळातच लिहायला हवीत. उदाहरणार्थ, मी रोज चालायला जाते, मी खूप प्रयत्नवादी आहे, मी खूप आशावादी आहे, मी नेहमी हसतमुख असते, मी नेहमी आनंदी राहत असते, असं तुम्ही वर्तमान काळात जेव्हा लिहिता तेव्हा त्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या व्हायला किंवा पूर्ण व्हायला मदत होते. याही पुढे जाऊन मी पाचवी टिप देईन की जेव्हा तुम्ही अफर्मेशन्स लिहिता ती अफर्मेशन्स एकदाच तुम्ही लिहा आणि ती कुठेतरी तुमच्या फोनमध्ये रेकॉर्ड करून ठेवा. रोज झोपण्यापूर्वी तुम्ही ती अफर्मेशन्स ऐका की त्यामुळे काय होतं की झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार हे तुमचे पॉझिटिव्ह असतात. ते जे अफर्मेशन्स असतात अगदी एक मिनिट मिनिटभराचे सात आठ अफर्मेशन्स तुमच्या आयुष्याच्या बाबतीत तुम्ही व्यक्तिगतरित्या तयार करा. कोणाचे अफर्मेशन्स कॉपी पेस्ट करू नका. तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याच्या रिलेटेड तुम्ही एक सात आठ अफर्मेशन्स लिहा. जसं की माझी हेल्थ खूप छान होतीये, माझं वजन घटतंय, मी रोज चालतीये, मी खूप छान हेल्दी फूड खातीये, मी खूप आनंदी आहे. आणि हे अफर्मेशन्स रेकॉर्ड करून रोज झोपताना ऐका. त्यामुळे काय होईल की तुमच्या सबकॉन्शियस माइंडला, अचेतन मनाला तो जो संदेश आहे तो जातो आणि जे काही तुम्ही ऐकता झोपण्यापूर्वी तर तेच कुठेतरी खरं घडायला सुरुवात होते तुमच्या आयुष्यात. त्यानंतर सहावी महत्त्वाची टिप म्हणजे कन्सिस्टन्सी. जे काही करताय त्याच्यामध्ये सातत्य ठेवा. आज स्वतःशी पॉझिटिव्ह वागला बोललात, अफर्मेशन्स म्हणताय, सगळं छान चाललं आणि अचानक काहीतरी घडलं आणि अगदी तुम्ही निराशेच्या गर्तेत गेला, असं होऊ देऊ नका. जे काही करताय त्याच्यामध्ये सातत्य ठेवा. कंटिन्युअसली ती गोष्ट जेव्हा तुम्ही करत जाता तेव्हाच ती गोष्ट जी आहे ती अगदी व्यवस्थित आणि पॉझिटिव्ह वेने घडायला मदत होते. त्यानंतर सातवी महत्त्वाची टिप म्हणजे जी काही अफर्मेशन्स तुम्ही स्वतःबद्दल जे काही पॉझिटिव्ह विचार करताय ते इमॅजिन करा, ते व्हिज्युअलाइज करा. तुम्ही स्वतःला तिथे बघा की स्वतःचं वजन कमी झालंय हे इमॅजिन करा, तुमची तब्येत सुधारली आहे हे इमॅजिन करा. तुम्हाला खूप जर तुम्ही विद्यार्थी असाल, रोज अभ्यास करताय, तुम्हाला हवं त्या कॉलेजला ऍडमिशन मिळवायचंय तर ते इमॅजिन करा की तुम्ही त्या कॉलेजमध्ये अभ्यास करताय. आणि हे फक्त स्वप्नरंजन नाहीये, जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असाल तेव्हाच फक्त हे व्हिज्युअलायझेशन काम करतं. जर तुम्ही प्रयत्नच करत नसाल आणि फक्त स्वप्नरंजन करत बसला तर हे काम करणार नाही.
आणि त्यानंतर नववा आणि शेवटचा खूप महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे सेलिब्रेट your progress. मोठ्या मोठ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घडल्यानंतरच आपण आपला सक्सेस जो आहे तो सेलिब्रेट करतो आणि तिथेच आपलं चुकतं. मनात आलेला एक जरी नकारात्मक विचार त्या क्षणी तुम्हाला खोडून टाकता आला तर ते सुद्धा तुमची एक प्रकारची प्रोग्रेसच आहे. एका दुसऱ्या लेवलवरून तिसऱ्या लेवलवरती जाण्यासाठीची तुमची तयारी आहे. आणि प्रत्येक वेळेस अशा वेळेला तुम्ही स्वतःला thank you म्हणा, स्वतःला भरभरून प्रेम द्या, तेव्हा आणि तेव्हाच तुमच्या आयुष्यात सुद्धा तो पॉझिटिव्हनेस, ती सकारात्मकता, ते प्रेम ते दिसायला मदत होते. तर आजचा हा छोटासा पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता आणि या व्हिडिओसाठी या कंटे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कंटेंटसाठी मी खूप रिसर्च करते, खूप वेगवेगळी पुस्तकं वाचते आणि खूप बऱ्याचशा गोष्टींमधून ते ज्ञान तुमच्यापर्यंत थोडक्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे व्हिडिओ मागे बरेच कष्ट असतात. व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, कारण की जेव्हा तुम्ही लाईक आणि शेअर करता तेव्हाच यूट्यूबला ही सूचना जाते की ह्या व्हिडिओमध्ये खूप चांगलं कंटेंट आहे. त्यामुळे लाईक शेअर करायला विसरू नका. असे कोणते वेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, स्वतःशी सुद्धा पॉझिटिव्ह राहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत बाय.